संत ज्ञानेश्वर महाराज अभंग चोवीस. स्वरूपी पाहता बिंबीबिंब उमटे, ते मेघश्याम दाटे बुंथी मनी. चित्तवित्त हरी जाला वो साजणी, अवचिता अंगणी म्या देखियला. सावळा डोळसू चतुर्भुज रूपडे, दिसे चहूकडे एक तत्व. ज्ञानदेव म्हणे द्वैत निरसुनी बाही, एका रूपे बाही तरशील. या अभंगाचा अर्थ असा होतो की मेघश्यामाकडे पाहिले की त्या बिंबाचे प्रतिबिंब माझ्या मनात उमटले आहे. त्या सगुण रूपाला अंगणात मी अवचित पाहिला, त्यामुळे माझे चित्त व वित्त सगळेच मी विसरलो. त्या चतुर्भुज परमात्म्याला डोळ्यांनी पाहिल्यावर ते एक तत्वाने सर्वत्र आहे हे मला जाणवले. त्या रूपाला एकत्वाने पाहिले तर सहज तरून जाता येईल असे माऊली ज्ञानदेव सांगतात. राम कृष्ण हरी.
हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक Instagramवर पाहत असाल तर फॉलो करा आणि कमेंटमध्ये लिहा रामकृष्ण हरी.